अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नियमित पहा D B C live news. दोनशे एकाहत्तर विधानसभा मतदारसंघ म्हणजेच चंदगड विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवार शिवाजीराव पाटील यांच्या विजय प्रत्यर्थ आज चंदगड शहरामध्ये संध्याकाळी शिवाजीराव पाटील यांनी धावती भेट दिली. प्रथम त्यांनी श्रीदेव रवळनाथला जाऊन त्या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर त्यांची विजयी रॅ रॅली चंदगड शहरामध्ये काढण्यात आली. यावेळी शिवाजीराव पाटील यांनी सर्व शहरवासियांना हात उंचावून अभिवादन केले. उघड्या गाडीवरून काढण्यात आलेल्या त्यांच्या जल्लोषी यात्रेला प्रचंड प्रमाणात तरुणाई प्रतिसाद देत होती. नृत्य आणि वाद्यांच्या स्वरात शहरामधून त्यांचा हा जल्लोष यात्रेचा रथ पुढे जात होता. यावेळी शिवाजीराव पाटील यांनी शहरवासियांना हात उंचावून अभिवादन केले आणि सर्वांना धन्यवाद दिला.
शहरातील संभाजी चौकामध्ये विजय रॅली आल्यानंतर एकच जल्लोष करण्यात आला. फटाके यांची आतषबाजी, गुलालाची प्रचंड प्रमाणात उधळण करून सर्व समर्थकांनी आनंद व्यक्त केला. शिवाजीराव पाटील यांना मिळालेले प्रचंड मताधिक्य पाहता त्यांना चंदगड विधानसभा मतदारसंघाने मोठ्या आनंदाने स्वीकारल्याचे पाहायला मिळाले. इतक्या मोठ्या फरकाने शिवाजीराव पाटील निवडून येतील असे कोणालाही कदाचित स्वप्नातसुद्धा वाटले नस नसते. मात्र शिवाजीराव पाटील यांनी मागील वेळी साडेचार हजाराच्या आसपास मताधिक्याने झालेला पराभवाचा वचपा यावेळी जवळजवळ पाच पटीने त्याने हा त्या पराभवाचा वचपा काढल्याचे पाहायला मिळाले. त्यांच्या विजयामुळे प्रामुख्याने तरुणाई मोठ्या खुशीमध्ये आजच्या या विजय यात्रेमध्ये सहभागी झाली होती. नृत्य आणि जल्लोषाने संपूर्ण चंदगड शहर न्हावून निघाले होते. यावेळी शिवाजीराव पाटील यांच्यावर गुलालांचा मोठ्या प्रमाणात वर्षाव करण्यात आला. शिवाजीराव पाटील यांनी आपल्याकडे असलेले हारतुरे सर्व गर्दीमध्ये उंचावून सर्व उपस्थितांना अभिवादन केले आणि यावेळी त्यांचा हा विजयोत्सव रथ पुढे पुढे सरकत असताना एकच गलाका आणि विजयाच्या घोषणा उपस्थितांनी दिल्या.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.